नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सरकार येणार, त्यामध्ये दिग्रस मतदारसंघाने सहभाग घ्यावा, शिवाजीराव मोघे यांचे दिग्रस येथे प्रतिपादन. तर लोकसभेसोबतच विधानसभेचा प्रचार करण्याचे खासदार संजय देशमुख यांनीच राहुल ठाकरे यांना सांगितले होते. माणिकराव ठाकरे यांनी केला गौप्यस्फोट. तसेच नामदार संजय राठोड हे विकासाबाबत दृष्टीहीन असणारे आमदार व निव्वळ कमिशनखोरी करणारे आमदार म्हणून माणिकरावांचा पालकमंत्री संजय राठोड यांच्यावर हल्लाबोल. काँग्रेसचा टोलेजंग कार्यकर्ता मेळावा दिग्रस येथे संपन्न. आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दिग्रस येथील शगुन सेलिब्रेशन हॉल येथे दिग्रस तालुका काँग्रेस कमिटीचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्याला माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी मंत्री माणिकराव ठाकरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल ठाकरे, पी बी आडे इत्यादींनी कार्यकर्त्यांना संबोधित केले. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे सरकार येणार असून दिग्रस मतदारसंघामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून यायला पाहिजे, याकरिता कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले पाहिजे, असे विचार शिवाजीराव मोघे यांनी मांडले. संपन्न झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रथमच महाविकास आघाडीच्या उमेदवाराला दिग्रस मतदारसंघामधून आघाडी मिळाल्याचे त्यांनी सांगितले. तर महाविकास आघाडीतील घटक पक्षापैकी कुणाला जागा सुटते हे कुणालाच माहित नाही, परंतु काँग्रेस कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्याकरिता प्रयत्न करण्याचे शिवाजीराव मोघे यांनी यावेळी म्हटले.
आपल्या सर्वांचा या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देईन की अनेक वर्षाच्या नंतर इथे जो आहे काँग्रेस आघाडीचा किंवा महाविकास आघाडीचा खासदार संजय देशमुख यांना निवडून आणला, त्याबद्दल आपल्याला खूप खूप धन्यवाद देतो. तुम्हाला दुसरं धन्यवाद यासाठी देतो की या मतदारसंघात चार टर्म पासून दिग्रस मतदारसंघामध्ये लोक विधानसभेच्या कधीही लीड मिळाला नाही. मी एकदा चौदाला उभे होतो, फक्त या तालुक्याला मला लीड होता, परंतु पूर्ण मतदारसंघ जो आहे दिग्रस मतदारसंघ त्याचा मला लीड होता. परंतु हे पहिल्यांदा घडलेलं आहे इतक्या वर्षाच्या नंतर आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, आपल्या सर्वांच्या ताकदीनं, महाविकास आघाडीच्या ताकदीनं पहिल्यांदा दिग्रस विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा विजय झाला आहे आणि ते लीड मिळाला आहे, त्याहीबद्दल मात्र अभिनंदन करतो. मतदारसंघामध्ये आता आघाडीला कोणाला तिकीट सुटते आम्हाला माहित नाही, कारण ते आता तिकीट चालू आहे. सेनेला सुटते, काँग्रेसला सुटते, ते आपण काय म्हणतात त्याला, शरद पवार साहेबांच्या गटाला सुटते, सुटते माहित नाही.
परंतु कोणाला सुटो, ही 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 जे महाविकास आघाडीची सीट जी आहे दिग्रस विधानसभा, कोणत्याही परिस्थितीमध्ये ही महाविकास आघाडी सीट आली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती. आणि त्याचं कारण आहे, महाराष्ट्रामध्ये एका एका सीटचं महत्व आहे, एका एका सीट. आणि महाराष्ट्रात मागच्या वेळेला कोण दाखवलं, आपल्या काँग्रेसमध्ये मागच्या वेळा एकच खासदार निवडून आला होता चंद्रपूरचा, बाळासाहेब धानोरकर चंद्रपूरला तिकडे. परंतु आश्चर्य वाटलं, आपल्याला सतरा जागा मिळाल्या निवडणूक लढायला आणि काँग्रेसच्या आल्या किती, चौदा. म्हणजे एवढं चांगलं वातावरण आहे, हे वातावरण तुम्ही वाया घालू नका. म्हणून एकूण एक मत जे आहे महाविकास आघाडी जे कोणी उमेदवार होईल, काँग्रेसला सुटले माणिकराव साहेब होतील, राहुल होईल, या दोघांपैकी असं तिसरा होईल असं वाटत नाही, झाला झाला माहित नाही. परंतु हे अधिकार जे आहे ते राहुल जे म्हणतात ना, तिकीट कोणा उभा राहावं न उभा, हे दिल्लीवाले ठरवतात कोणा उभा राहायचं आपल्या पक्षामध्ये. बाकी शिवसेनेमध्ये उद्धव साहेब आपल्या ह्याच्यामध्ये, हे आपल्या शरद पवार साहेबमध्ये हे राज्य ठरवतात, आपलं दिल्लीमध्ये आहे पार्लमेंट बोर्ड आहे. तर हे तिकीट कोणाला मिळो, परंतु हे तिकीट दाबून आली पाहिजे, आपला विजय झाला पाहिजे. कारण या वेळेला महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा गव्हर्नमेंट शंभर टक्के येणार आहे, त्याच्यामध्ये तुमचा मतदारसंघ भागी असला पाहिजे, सहभागी असला पाहिजे, अनेक वर्षाचा वनवास हा संपवला पाहिजे, हे तुमच्या हातामध्ये आहे आणि ते तुम्ही करावं अशा प्रकारची विनंती करतो.
काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना राहुल ठाकरे यांनी म्हटले की दिग्रस मतदारसंघामध्ये फिरत असताना मतदार आपणास उमेदवार माणिकराव ठाकरे राहणार की माहू राहुल ठाकरे राहणार असा प्रश्न करतात, पण मी महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करण्याकरिताच फिरत असून खासदार संजय देशमुख व माणिकराव ठाकरे हेच महाविकास आघाडीचा उमेदवार ठरवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
सातत्याने या मतदारसंघात जवळपास सात आठ महिन्यापासून मी सात लोकसभेच्या आधीपासून सातत्यानं फिरत आहोत. प्रत्येक गावामध्ये जवळपास माझी आता दुसरी ती तिसरी चौथी चक्कर असेल. प्रत्येक कार्यकर्त्याला भेटण्याचा प्रयत्न करत आहोत. नेर आणि दारव्याचे प्रश्न थोडेसे वेगळे होते कार्यकर्त्यांना करून आणि दिग्रसचे थोडेसे वेगळे आहेत, कारण की या भागात किती नाही म्हटलं तरी थोडासा मी परिचित नाही किंवा मला जरी ओळखत असेल पण लोकांना इतकं काही मी ओळखत नाही. त्यामुळे सातत्यानं जास्तीत जास्त गावं करण्याचे मी सातत्यानं प्रयत्न करत असतो. पण एक प्रश्न सातत्यानं इथे मला नेहमी उपस्थित होताना दिसतंय की भाऊ विधानसभा निवडणूक येऊन राहिली की यामध्ये कोण तुम्ही राहणार उभे की माणिकराव भाऊ उभे राहणार? मित्र, एक लक्षात घ्या, मी फक्त महाविकास आघाडीचा कार्यकर्ता, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आपल्यामध्ये फिरून राहिलो. कुठेतरी या मतदारसंघामध्ये आपलं नेतृत्व घडलं पाहिजे, आपला पक्ष उभा झाला पाहिजे, याकरता सातत्याने मी मेहनत घेऊन राहिलो. याचा जो काही निर्णय आहे ते माणिकराव भाऊ बसून, संजय भाऊ आपले खासदार बसून हे दोघं निर्णय या मतदारसंघाचा घेतील. त्यामुळे मला वाटते यानंतर तरी हा प्रश्न मला विचारा जायला नाही पाहिजे अशी एक विनंती या माध्यमातून, बैठकीच्या माध्यमातून करतो. आणि इथेच न थांबता आपण याही नंतर या तिन्ही तालुक्यामध्ये एक आपण यात्रा, एक जनसंपर्क यात्रा, जे काही जे समस्या असतील या मतदारसंघाच्या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, ज्याच्यासाठी आपण लढण्यासाठी तयार होऊन राहिलो ते समस्या कुठेतरी आपल्यापर्यंत आल्या पाहिजे. कारण की असंख्य समस्या आहेत. जे गेले दिग्रसचा जर विषय झाला तर पंधरा वर्षे आणि दारव्हा नेरचा विषय झाला तर वीस वर्षापासून सातत्यानं इथला आमदार इथे राज्य करतोय, शासन करत नाही, अक्षरशः राज्य करतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नक्कीच विकास पुरुष तर नाही आहे, कुठे विकास दिसला नाही, कुठेतरी सभागृह बांधला, नाली बांधला, रोड बांधला म्हणून काही विकास होत नाही मित्र. विकास नाही, हा भकास पुरुष आहे. कुठेतरी सातत्यानं बेरोजगारांचे प्रश्न आहे, कोणता उद्योग उभा केला, उद्योग उभा नाही केला, फल फालतूचे उद्योगधंदे त्यांनी सातत्यानं चालू ठेवलेले आहे आपल्या मतदारसंघात, हे आपण स्वतः पाहतात आहे. नक्कीच एक शेतकऱ्याच्या संदर्भात असेल, शेतकऱ्याच्या संदर्भात कोणता कारखाना उभा केला कधी दिसणार नाही, कधी सिंचनाची व्यवस्था त्यांनी उभी केली कधी दिसणार नाही. उलट दारव्यामध्ये साखर कारखाना चालू केला होता, तोही बंद पाडण्याचा उद्योग केला. येत्या काळात दारव्यामध्ये मी सूतगिरणी चालू करणार आहे, ज्याच्यामध्ये आपला सहा ते सात सातशे जवळपास युवक त्यामध्ये लागणार आहे. कुठेतरी बेरोजगारीचा प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याही संदर्भात आयुक्ताकडे कंप्लेंट केली आणि येत्या काळात मला नाही माहित काय होईल त्या कारखाना आपल्या सूतगिरणीचं, पण चालू करण्याचा नक्की अतोनात प्रयत्न मी आपल्या आशीर्वादानं करणार आहे.
माणिकराव ठाकरे यांनी आपल्या भाषणाची सुरुवात खासदार संजय देशमुख यांचा हवाला देत म्हटले की लोकसभा निवडणुकीदरम्यान खासदार संजय देशमुख यांनीच राहुल ठाकरे यांना लोकसभेसोबत विधानसभेचा प्रचार करण्याचे सांगितल्याचा गौप्यस्फोट केला. माणिकराव ठाकरे यांनी प्रथमच पालकमंत्री आमदार संजय राठोड यांचे नाव घेऊन टीकास्त्र सोडले. धार्मिक कामात एकशे पन्नास कोटी रुपयाचे कमिशन घेतल्याचे तसेच बंजारा समाजाला मुंबई येथील मिळालेला भूखंड हडप केल्याचे महंत सुनील महाराज यांनी केलेल्या आरोपाचा त्यांनी पुनरुच्चार करून शैक्षणिक, सिंचन, बेरोजगारी या विषयावर दृष्टीहीन आमदार म्हणून संजय राठोड यांचा त्यांनी उल्लेख करून संजय राठोड यांनी बोदेगाव येथील साखर कारखाना बंद पाडला, डेनी उपसा सिंचन योजना बंद पाडली व बोरी येथील सूतगिरणी बंद करा म्हणून चंद्रकांत पाटील यांना खुल्या सभेत सांगितल्याचे माणिकराव ठाकरे यांनी सांगून आमदार पालकमंत्री असून सुद्धा संजय राठोड केवळ पंचायत समिती सदस्याची कामे करतात असा आरोप केला.
दोन महिन्यावर निवडणूक आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्या सर्व कार्यकर्त्यांना तयारीला लागायचं आहे. गावागावामध्ये राहुल ठाकरे त्यांनी सांगितलं की दोन दोन तीन तीन वेळा प्रत्येक गावामध्ये मी गेलो, त्यांच्यावर जबाबदारी सोपवली. ज्यावेळेला संजय भाऊ देशमुख आणि मी एकत्र बसलो, ज्यावेळेला पार्लमेंटची निवडणूक सुरू व्हायची होती आणि संजय भाऊंना तिकीट निश्चित झालं त्यावेळेला आम्ही एकत्र बसून संजय भाऊ आणि मी सांगितलं राहुल ठाकरेंना की तुम्ही पार्लमेंटच्या निवडणुकीचे बरोबरच विधानसभेच्या सुद्धा प्रचाराला आजपासून कामी लागलं पाहिजे. दोन्ही निवडणुकीचा प्रचार तुम्ही एकत्र केला पाहिजेत म्हणून संजय भाऊंनी सांगितलं आणि मीही सांगितलं. त्यावेळेसपासून राहुल ठाकरे सतत आपल्या संपर्कामध्ये आहेत. प्रत्येक गावागावामध्ये त्या ठिकाणी जाऊन नवीन कार्यकर्ते सुद्धा तरुण कार्यकर्त्यांना एकत्र केलं. जुने जे काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते त्यांच्या भेटीगाठी घेतल्या. जे उद्धवजी ठाकरे यांच्या पार्टीचे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसच्या पार्टीचे आहेत पवार साहेबांच्या, त्यांच्या सुद्धा सगळ्यांच्या भेटी घेतल्या. आपल्या इथले आमदार वीस वर्ष आमदार म्हणून राहिले, इकडे पंधरा वर्ष, दारव्हा मध्ये वीस वर्ष. त्यांचे काय होय, माझ्या मागे समाजातले काही लोक आहेत म्हणून मला त्या ठिकाणी निवडून येतात. परंतु आज आपल्याला सर्वांना माहित आहे की उद्धवजी ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना मंत्रिपदापर्यंत त्या ठिकाणी पोहोचले. त्यांच्याशी बेईमानी, त्यांच्याशी गद्दारी, त्यांचा पक्ष तर फोडलाच फोडला, त्यांचं चिन्हही घेऊन घेतलं. लोक महाराष्ट्रातील जनता कधीही विसरत. आज त्यांनी ज्या पद्धतीनं वीस वर्षामध्ये आमदार म्हणून कोणतंही एखादं काम मला सांगा की जनतेच्या हिताकरता कोणती मोठं काम केलं. अहो ते पंचायत समिती जिल्हा परिषदचे काम आहे. कोणाला घर द्यायचं, कोणाला विहीर द्यायचं, कोणाला बकरी द्यायचं, कोणाला कोंबडी द्यायचं, हे आमदाराचं काम नाही आहे. आमदाराने तुम्हाला काम करायचं असेल त्या ठिकाणी तर तुम्हाला आमदार केला साधेलचं काम केलं पाहिजे. निवडणूक आलं की आता सीधा वाटप. अरे वीस वर्ष तुम्ही आमदार आहेत, मंत्री आहेत, आज सीधा वाटप करण्याची गरीब माणसाला गरज का पडून राहिली? तीस टक्के कमिशन सगळ्या याच्यामध्ये तुम्ही घेतलं. पोहरादेवीचे त्या दिवशी महाराज तुम्ही होते बरेच जण, त्यांनी सांगितलं दीडशे कोटी रुपये या ठिकाणी कमिशन म्हणून पोहरादेवीच्या याच्यामध्ये संजय राठोड यांनी घेतले. मी नाही म्हटलं, महाराजांनी म्हटलं.
त्यांनी सांगितलं की आपल्या नवी मुंबईला जमीन त्या ठिकाणी पाचशे कोटी रुपयाची जमीन बंजारा समाजाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीला दिली. ऑर्डर झाली. संजय राठोडनी पोहरादेवीची आणि तिथलेही आपलं स्वतःचे संस्था रजिस्टर केली. घरचे लोक सहा टाकले, मग स्वतःच्या मालकीचं पोहरादेवी आणि पाचशे कोटी रुपयाची जमीन नवी मुंबईची सुद्धा बंजारा समाजाची आपल्या नावाने करून घेतली. असं कुठे मला सांगा एखादं काम की ज्याच्यामध्ये संजय राठोडनी पैसे नाही घेतलेत? किती वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के, और गावाच्या ग्रामपंचायतच्या कामामध्ये त्यांच्या लोकांनी पैसे खाल्ले. फक्त पैसा कुठून मिळते, एक बिल्डिंग मारले की पैसा मिळते, अमुक हे केलं की पैसा मिळते. अहो ग्रामपंचायतच्या जिल्हा परिषद त्यांच्या वेळेला कचरा कुंड्यामधले सुद्धा पैसे यांनी खाल्ले, तुम्हाला सर्वांना माहिती. जे तुमच्या इथं त्या ठिकाणी पाणी स्वच्छ करण्याकरता मशीन दिल्या, तीन लाखाची मशीन सात सात लाखाच्या आपल्या सरपंचाच्या गळ्यामध्ये टाकली, त्याच्यातही पैसे. अहो तुम्ही पैसे खाताय की कुठेतरी धरबंद ठेवा ना. आणि तुम्ही काय करा, वीस वर्ष तुम्हाला दिली, ती वीस वर्ष वाया गेलीत आपले सर्वांचे, एवढं मी तुम्हाला सांगतो. साखर कारखाना बंद पाडण्याचा प्रयत्न केला. डेणीची माझी बारा गावाची योजना त्या ठिकाणी पूर्णपणे काम झालं. पहिल्या फेजचं पाणी सुरू झालं दोन अडीच तीन हजार हेक्टरला. वीस वर्षात संजय राठोड यांनी एक मीटिंग सुद्धा घेतली नाही. मतदारसंघात योजना आहे, ही पैसा न घेता शेतकऱ्यांकडून शंभर टक्के ठिबकवर सबसिडी कुठे आहे हो? राज्यामध्ये नाही आहे. पंचेचाळीस आणि पासष्ट टक्के सबसिडी आहे. पण मी डेणी प्रकल्पाकरता शंभर टक्के मोफत त्या ठिकाणी सगळ्यांना बारा गावामध्ये त्या ठिकाणी ठिबक वाटले, घराघरामध्ये शेतकऱ्याचे ठिबक त्या ठिकाणी वाटले. आणि मी आजही सांगतो, पैशाला मी कमी पडू देणार नाही. मी जरी आमदार नसलो ना, ती एक शक्ती निर्माण केली आहे. कोणत्याही अधिकाऱ्याला आज फोन लावला, संजय राठोडनी लावा आणि मी लावा, कोणाचं ते ऐकतात ते पहा. आज मी त्या ठिकाणी एखाद्या सेक्रेटरी सांगितले माझी योजना आहे, मी दोन वेळा पैसे आणले आमदार नसताना, अधिकाऱ्यांना माहित आहे. ही चीफ सेक्रेटरी सौनिक म्हणून होते, मलिक म्हणून होते त्यावेळेला. त्यांना मी सांगितलं की मला पन्नास कोटी रुपये, आता योजना चालू झाली, जवळजवळ पूर्ण झाली, पन्नास कोटी रुपये आणखी पाहिजे, साडेचारशे कोटीवर पन्नास कोटी आणखी द्या. त्यांनी मिटिंग बोलवली तात्काळ आणि पन्नास कोटी रुपये डेणी प्रकल्पासाठी त्यांनी मंजूर केले. आणि मी अधिकाऱ्यांना आजही विचारतो, नागपूरला ईडी म्हणून आहे सिंचन विभागाचे प्रमुख, त्यांना मी विचारलं की तुम्हाला पैशाची गरज आहे का, मग काम का नाही करत? एक तर अधिकारीच त्या ठिकाणी द्यायचे नाही, ते काम करणार. कारण ती योजना चालू झाली, पूर्णपणे चांगली झाली तर माणिकराव ठाकरेचं नाव होणार.
याच सभेत दिग्रस तालुका काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्त पत्र देण्यात आले, तर अनेकांनी यावेळी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. कार्यक्रमाकरिता दिग्रस शहरासह ग्रामीण भागातील अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. सभेचे संचालन अरबाज धारीवाला यांनी तर प्रास्ताविक तालुकाध्यक्ष शंकर जाधव यांनी केले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.